की छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात, छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात अत्युच्च अशा प्रकारचा आदरभाव असलेलं हे सरकार आहे. जयंतराव, आम्ही कधीही छत्रपतीच्या स्मारक, छत्रपतींच्या कुटुंबाला त्या ठिकाणी दाखले मागितले नाहीत, कधीच नाही मागितले की तुम्ही खरंच छत्रपतींचे वारस आहात अशा प्रकारचा दाखला काय हे मागणाऱ्यांपैकी आम्ही नाही आहोत. आमचा विश्वास आहे छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आपण सगळे आहोत हे मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. हे सरकार आल्यानंतर एक 100 दिवसात.